नमस्कार पशुपालक मित्रांनो, मी डॉक्टर शैलेश लोखंडे. पशुरोग निदान व उपचार या माझ्या मराठी यूट्यूब चॅनलवर मी आपल्या सगळ्यांचे मनापासून स्वागत करतो. आज आपण ज्या विषयावर बोलणार आहोत तो विषय म्हणजे खूप महत्त्वाचा आहे. तर आपण बऱ्याच पशुपालकांना किंवा शेतकरी बांधवांना ज्यांच्याकडे गाई म्हशी आहेत त्यांना हा प्रॉब्लेम कधीतरी आला असावा की त्यांची जी गाय किंवा म्हैस आहे तर तिच्या जे सड असते तर त्याच्यामधून दूध कंटिन्युअसली गळत असते, थेंब थेंब दूध गळत असते. तर अशा वेळी आपण त्या जनावराचा काय उपाय करायला पाहिजे की जेणेकरून ते दूध गळणे थांबले पाहिजे. तर बऱ्याच पशुपालकांना वाटते की याच्यावर काहीही इलाज होणार नाही आणि ते त्यामुळे दुर्लक्ष करतात, त्या जनावराला विकून टाकतात किंवा त्याची काही ट्रीटमेंट करत नाही, उपचार करत नाही. तर याच्यावर उपचार जे आहे ते सक्सेस उपचार आहेत आणि आपण जर त्याच्यावर उपचार केले तर आपली ही समस्या आपण दूर करू शकतो. तर याच विषयावर आज आपण सविस्तर बोलणार आहोत की नेमका हा प्रॉब्लेम कशामुळे येतो आणि त्याच्यावर आपण काय उपाय करायला पाहिजे. पण त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल किंवा आतापर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर कृपया माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सोबतच बेलवाल्या आयकॉनवर क्लिक करून ऑलवाल्या ऑप्शनवाला सुद्धा क्लिक करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळत राहील. तर जसे की आपण या स्क्रीनवर बघू शकता, या गायीच्या टीटमधून आपल्याला थेंब थेंब दूध गळताना दिसत आहे. तर ही जी समस्या असते ही बऱ्याचशा जनावरात आपल्याला पाहायला मिळते. तर आपण यामागची कारणे आणि त्यावर आपण उपचार कसा करणार याबाबत बोलूया. तर यामागं भरपूरशी कारणं असू शकतात, जसे की टीटला किंवा आडरला जर इंजुरी झाली असेल, काही मार लागला असेल तर त्यामुळे जे टीट स्फिंक्टर असतात तर ते लूज होतात, त्यामुळे ही समस्या उद्भवते. कधीकधी मस्टायटिसच्या केसमध्ये फायब्रोसिस होते किंवा जे टीटमध्ये गाठी बनतात, तर त्यावेळेस ती गाठ ज्यावेळेस आपण ब्लेडने त्या गाठीला काढतो किंवा जे टीट ट्यूमर एक्स्ट्रॅक्टर असते तर त्यावेळेस जर काही चूक झाली, म्हणजे जास्त जे ट्यूमर असते ते जास्त प्रमाणात कापण्यात आले किंवा कापण्यामध्ये काही चूक झाली तर त्यावेळेस सुद्धा हा प्रॉब्लेम उद्भवतो. याचबरोबर जनावरांमध्ये जे मिनरल्स, व्हिटॅमिन्सची कमतरता असते त्यामुळे सुद्धा ही समस्या उद्भवते. खास करून ज्यावेळेस फॉस्फरस झालं, झिंक झालं, क्रोमियम झालं, तर अशा कमतरतेमुळे सुद्धा ही समस्या उद्भवते. याचबरोबर जनावरांच्या शरीरात ज्यावेळेस ऑक्सिटोसिनचे प्रमाण वाढते तर त्यावेळेस सुद्धा ही समस्या उद्भवते. बरेचदा आपण काय करतो, जनावर पान्हा चोरून घेते म्हणून आपण त्याला ऑक्सिटोसिनचे इंजेक्शन IV लावत असतो, तर अशा वेळेस सुद्धा ही समस्या उद्भवते. किंवा जे गाय असते तिच्या शरीरामधील इतर काही कारणामुळे ऑक्सिटोसिनचे जर प्रमाण वाढले तर सुद्धा ही समस्या उद्भवते. तर आपण बोलूया याच्या उपचाराबद्दल. तर अशा केसेसमध्ये आपल्याला सगळ्यात अगोदर अशा जनावरांना फॉस्फरस देणे फार गरजेचे असते. तर या केसेसमध्ये आपण फॉस्फरसची जे इंजेक्शन्स मिळतात, जसे की टोल्डिम फॉस सोडियम किंवा इतर फॉस्फरसचे जे इंजेक्शन आपल्याला मिळते, जसे की सोडियम ॲसिड फॉस्फेट, तर ही जी फॉस्फरसची इंजेक्शन मिळतात तर हे इंजेक्शन आपल्याला हप्त्यातून एकदा इंट्रामस्क्युलर 3 ते 4 हप्ते लावायचं आहे, म्हणजे एक महिना एक एक हप्त्याच्या अंतराने हे 4 इंजेक्शन जर आपण जनावराला लावले आणि सोबतच आपण जे मिनरल मिक्सचर असतात तर मिनरल मिक्सचर जनावराच्या वजनानुसार 50 ग्राम किंवा 100 ग्राम जर आपण त्यांना दिले तर ही जी समस्या आहे तर बऱ्याच प्रमाणात यामध्ये आपल्याला रिझल्ट मिळतो. तर जर इंजेक्शन देणे शक्य नसेल तर सोडियमचे जे आहे इंजेक्शनच्या ऐवजी आपण पावडरचा सुद्धा वापर करू शकता. पावडर फॉर्ममध्ये सुद्धा सोडियम अवेलेबल असते. तर अशा ठिकाणी आपण फॉस्फरसचे पावडर आणि मिनरल मिक्सचर हे सुद्धा देऊ शकतो किंवा फॉस्फरसचे इंजेक्शन आणि मिनरल मिक्सचर असं सुद्धा देऊ शकतो. आणि यावर आणखी एक होमिओपॅथीचा जर इलाज करायचा म्हटल्यास बेलाडोना 200 पोटॅन्शीमध्ये आपल्याला मिळते, जसे की आपण स्क्रीनवर बघत आहात. तर बेलाडोना या औषधीचा उपयोग करून सकाळी 10 थेंब, संध्याकाळी 10 थेंब असे आपण जर याला कंटिन्यू एक महिना देत राहिलो तरीसुद्धा या समस्येपासून आपल्याला सुटकारा मिळू शकतो. तर अशा प्रकारे या जनावराची ट्रीटमेंट जी आहे ती आपण करू शकतो आणि हे जे आपोआप दूध गळण्याचे प्रमाण आहे तर याला आपण थांबवू शकतो. तर ही समस्या आपल्याला एकतर जनावर व्याल्यानंतर किंवा त्याच्या अगोदर दोन्ही जनावरांमध्ये आपल्याला ही समस्या पाहायला मिळते. तर व्याल्यानंतर असो किंवा व्याल्याच्या पूर्वी असो, जेव्हा ही समस्या आपल्या गायीमध्ये म्हशीमध्ये आपल्याला आढळते तर त्यावेळेस आपण हे करायला पाहिजे, जसे मी आपल्याला उपचार सांगितले. तर अशा प्रकारे आपण आपल्या जनावराला ठीक करू शकतो. धन्यवाद.